Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
वंजार गल्लीत रायगड तरुण मंडळ ट्रस्टने केला आदिशक्तीचा जागर. महिलांच्या उपस्थितीत मिरवणूक काढून घटस्थापना, पारंपरिक वाद्यांचा गजर. नवरात्र उत्सवातून महिला शक्तीचा जागर होतो. शीतल जगताप. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त शहराच्या वंजार गल्लीतील रायगड तरुण मंडळाच्या वतीने भक्ती आणि शक्तीचे प्रतीक असलेल्या आदिशक्तीचा जयघोष करून महिलांच्या उपस्थितीत घटस्थापना करण्यात आली. परिसरातील सर्व महिला आणि युवती वर्गाने या उत्सव सोहळ्यात सहभाग नोंदवून आदिशक्तीचा जागर केला. डोक्यावर फेटे परिधान करून कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिलांनी लक्ष वेधून घेतले. नगरसेविका शीतल जगताप आणि अश्विनी जाधव यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. शिवसेनेचे शहर प्रमुख तथा मंडळाचे मार्गदर्शक सचिन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पारंपरिक ढोल पथकाच्या वादनात मंगलगेट परिसरातून देवीची मिरवणूक काढण्यात आली होती. तुळजाभवानी मातेचा जयघोष करून पारंपरिक वाद्यांचा गजर यावेळी करण्यात आला. नवरात्रीच्या प्रारंभी रंगलेल्या सोहळ्यात कविता धूपधरे, मनीषा देशमुख, पायल मुंडलिक, प्रीती डापसे, उषा शिंगटे, कांता गवळी, अश्विनी डापसे, श्रुती साळुंखे, सुनीता दळवी, सुवर्णा साळुंखे, ललिता साळुंखे, मंजुषा मर्दाने, अंबिका गवळी, जिया रामनानी, जयश्री गवळी, उज्ज्वला मुर्तडकर, वनिता देशमुख, सुरेखा गवळी, लक्ष्मी साळुंखे, वनिता जाधव, किरण जाधव, लता साळुंखे, बेबी थोरात, सुनीता गवळी, सुभद्रा मुंडलिक, त्रिशुल्या क्षीरसागर, शिल्पा जाधव, मनीषा शिंगटे, कल्पना शिंगटे, रोहिणी शिंगटे, भारती गवळी, इंदुबाई गवळी, पुष्पा शेटे, द्वारका साळवे, विमल डापसे, मीना थोरात, आशा थोरात, जयश्री थोरात, माधुरी थोरात, सुरेखा शेटे, यमुना शिंगटे, रंजना दरक, निर्मला धूपधरे, अमृता क्षीरसागर, रत्ना मर्दाने, जया जाधव, श्रेया साळुंखे, हेमलता देवकर, नंदा देवकर, समृद्धी डापसे, वैष्णवी धूपधरे, अर्चना गवळी आदींसह रायगड तरुण मंडळ ट्रस्ट नवरात्र महिला उत्सव समितीच्या सदस्या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
रायगड रगरांगिनी तसेच रायगड मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित केलेला शारदीय नवरात्रोत्सव कार्यक्रम. नवरात्र सुरू व्हायच्या आधीच महिलांची तयारी चालू असते की नवरात्रामध्ये कोणते खेळ खेळले जावं आणि नवरात्रामध्ये कोणती साडी घातली जावं, तसंच कसा मेकअप केला जावा, हे सर्वच महिलांच्या मनातील एक मला असं वाटतं आनंदाचा क्षण असतो की आज घटस्थापना झाली. काम भरपूर असतं त्यांना, पण त्या कामातून कुठेतरी एक विरंगुळा म्हणून नवरात्र उत्सव हा खूप छान पद्धतीने महिला ह्या पार पडत असतात. तसंच ह्या ठिकाणी आल्यानंतर कळलं की हा जो मला असं वाटतं नवरात्राचा उत्सवाचा कार्यक्रम आहे, इथं सर्वच महिला छान पद्धतीने पार पाडतात, एकत्रित संघटित आहेत, त्यामुळं खूप छान पद्धतीने एकत्र कार्यक्रम केल्यामुळं महिलांची शक्ती ही वाढत असते. जसे आई जगदंबेने आजपासून नवरात्राचा दिवस झाला, तिच्या शक्तीचा जागर होतो, तसंच महिलांमध्ये एक शक्तीचा जागर होत असतो. आणि ह्या ठिकाणी मी जास्त वेळ न घेता तुमचे जे विविध खेळ होणार आहेत त्या खेळासाठी सर्वांना शुभेच्छा देते आणि सर्वच महिलांना तसेच पुरुष मंडळांना ह्या ठिकाणी शारदीय नवरात्राचे मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि या ठिकाणी मला बोलवलं, सन्मान केला त्याबद्दल सर्वांचेच आभार मानते. कार्यक्रमाला या ठिकाणी बोलवतो पण भैयांना जमत नाही. पण भाऊ तुम्हाला एक सांगू इच्छिते, भैया तुमच्या प्रेमाचे आहेत, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं सचिन भाऊकडे नाही गेलं, मी गेले, दुसरं कोणी गेलं तरी जमतं. त्याच्यामुळे तुम्ही असं विचार नका करू का भैया वेगळे मी वेगळे. मग मला इथं आल्यानंतर कमी वाटतं का अरे भैया नाही आले, त्याच्यामुळे मी आले काय भैया आले काय असं समजून घ्या, भैयाच होते.
ठिकाणी रायगड तरुण मंडळ ट्रस्ट आणि रायगडच्या रणरागिणी यांच्या जो त्यांनी शीतलताईंना बोलवलं होतं त्याबद्दल त्यांनी येऊन जो इथं त्यांचा सहभाग नोंदवला त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचे खूप मानते. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.